तुम्ही जर सातारचे असाल ना तर आपल्याकडे संडेला बेत हा ठरतोच. हो, आज आपण बनवणार आहोत मटण थाळी, ती पण हॉटेलपेक्षा एकदम भारी, कमी मसाल्यामध्ये आणि पटकन होईल अशी. काही नाही हो, 1 किलो मटण आणायचं, छान धुवून घ्यायचं, त्याच्यामध्ये 1.5 चमचा मीठ, 1 चमचा हळद टाकायची आणि 5 मिनटं मिक्स करून मुरत ठेवायचं. आता आपल्याला वाफलत टाकायचं आहे मटण. त्यासाठी काय करायचं, पातेल्यात तेल टाकायचं, 2 ते 3 चमचे तेल टाकायचं. त्याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे मसाला वेलची, दालचिनी, तमालपत्र, 2 मीडियम साईजचे बारीक चिरलेले कांदे व्यवस्थित ब्राऊन होईपर्यंत परतायचं आणि त्याच्यामध्ये मटण टाकायचं. मटण पण एक 2 ते 5 मिनटं परतून घ्यायचं, झाकण ठेवायचं, 15 ते 20 मिनटं वाफून घ्यायचं आहे आपल्याला मीडियम गॅसवरती. 20 मिनिटांनी झाकण काढायचं. हे बघा, त्याला अंगचं पाणी सुटलेलं आहे, व्यवस्थित परतून घ्यायचं परत एकदा. दिसते पाणी सुटलेलं आहे त्याला. आता पाणी अजून परत पाणी न टाकता झाकण ठेवायचं, त्या झाकणावरती एक ग्लास पाणी टाकायचं आणि परत एक 15 ते 20 मिनटं वाफ लावायला ठेवायचं. हो, मटण लवकर शिजत नाही, मटणाला शिजायला वेळ लागतो. तोपर्यंत आपण मसाला बनवून घेऊया. किसलेलं खोबरं घ्यायचं, ते एक 2 ते 3 मिनटं तेलामध्ये छान परतून घ्यायचं, थोडंसंच ब्राऊन करायचं, जास्त पण करपून द्यायचं नाही. परत कढईमध्ये तेल टाकायचं, लसूण आणि अद्रक टाकायचं चिरलेलं, ते पण ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यायचं. त्याच्यामध्ये टाकायचं आपल्याला कांदा आणि तो पण लाल होईपर्यंत भाजून घ्यायचा. त्याच्यामध्ये परत टाकायचा टोमॅटो. आता टोमॅटोचं पाणी सुकेपर्यंतच आपल्याला टोमॅटो भाजून घ्यायचा आहे, जास्त पण गीर शिजवून घ्यायचा नाही. व्यवस्थित सगळं भाजून झालं की थंड करायला मसाला ठेवायचा. आता आपण बघूया आपलं मटण शिजलं आहे का. ताटात जे पाणी गरम करायला ठेवलेलं ते त्याच मटणामध्ये ओतायचं आणि व्यवस्थित परत एकदा हलवून घ्यायचं. बघूया मटण शिजलं आहे का. मटण शिजलेलं नाही आहे अजून, तर अजून आपल्याला थोडा वेळ शिजवावं लागेल. परत सेम झाकण ठेवायचं, झाकणामध्ये पाणी टाकायचं आणि परत एक अजून 15 ते 20 मिनटं आपण शिजायला ठेवायचं. आता इकडे आपला मसाला आहे तो थोडा थंड झालेला आहे, आपण त्याची बारीक पेस्ट करून घेऊया. व्यवस्थित सगळं बारीक करून घ्यायचं आहे, अद्रकचे तुकडे राहिले नाही पाहिजे. त्याच्यामध्ये टाकायचा पुदिना, कोथिंबीर आणि व्यवस्थित छान फाईन पेस्ट बनवून घ्यायची आहे. आपला मसाला तर आता रेडी आहे, पण आता मटण शिजलं आहे का हे बघू. ते झाकणातलं पाणी टाकायचं परत एकदा आणि मटण शिजलं आहे का बघायचं. आता मटण शिजत आलेलं आहे, तर यात आत्ता जस्ट पाणी टाकलेलं आहे, तर 5 मिनटं उकळी येऊन द्यायची. तोपर्यंत आता फोडणीला स्टार्ट करू. सर्वात आधी आपल्याला मटण सुकं बनवायचं आहे. सर्वात आधी 2 चमचे तेल गरम करायचं, त्याच्यामध्ये 3 चमचे कांदा लसूण मसाला टाकायचा. इथे मी लाल तिखट नाही, कांदा लसूण मसाला वापरलेला आहे. जर तुम्ही सातार भागातील असाल तर तुम्हाला चटणी म्हणजे माहीत असेल की आपल्याकडे कांदा लसूण मसाला असतो, तो मी वापरलेला आहे. त्याच्यामध्ये मी आपण जो ओला मसाला बनवलेला आहे तो अर्धाच टाकलेला आहे, तो भाजून घेतला. त्याच्यामध्ये 2 चमचे मी तूप टाकलेला आहे, म्हणून मी आधी सुरुवातीला तेल कमी वापरलं. त्याच्यामध्ये जे आपण शिजवलेलं मटण आहे ते फक्त मटण काढायचं आणि त्या मसाल्यामध्ये टाकायचं, कोथिंबीर टाकायची आणि एक 5 ते 10 मिनटं आपल्याला वाफ काढून घ्यायची आहे. सुकं मटण रेडी आहे. आता आपण रसा बनवायला घेऊया. त्यासाठी पण सेमच 2 चमचे तेल टाकायचं, त्याच्यामध्ये 3 चमचे कांदा लसूण मसाला टाकायचा आणि जो उरलेला ओला मसाला आहे तो टाकायचा, व्यवस्थित भाजून घ्यायचं. तूप टाकायचं 2 चमचे आणि परत 5 मिनटं परतून घ्यायचं. मसाला आपलं तेल सोडायला लागला की समजायचं परतून झालेलं आहे. त्याच्यामध्ये जे आपण मटण शिजवून राहिलेलं जे पाणी आहे, म्हणजेच आळणी म्हणतात त्याला, ते टाकायचं, हलवून घ्यायचं आहे. सर्व मसाला मिक्स झाला पाहिजे. त्याच्यामध्ये आता कोथिंबीर टाकायची आणि उकळी येईपर्यंत ठेवायचं. उकळी आली की मग वाट नाही बघायची, जेवायला घ्यायचं लगेच. आणि अशा प्रकारे आपलं झणझणीत रस्सा आणि सुकं मटण रेडी आहे. हॉटेलपेक्षा पण भारी घरच्या घरी मटण थाळी नक्की बनवून बघा. आणि हो, जर रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि जर तुम्ही अजून सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब पण करा.